नमस्कार, आज आपण आहोत कुंडलखेड कढाणी साठवण तलावाच्या भिंतीच्या पाण्यालगत. या ठिकाणी येण्याचं असं कारण आहे की हा तलावाच्या भिंतीतून एक मोठा पाईप ठेवला आहे, साडेचार फुटाची, आतून गेज आहे त्याचा, जो नदी पात्रात पाणी सोडण्यासाठी शासनाच्या इस्टिमेटमध्येच हा पाईप नदी पात्रात आपत्कालीन व्यवस्थेत पाणी सोडण्यासाठी. पण काही अज्ञात लोकांनी सन दोन हजार पंधरामध्ये दहा वर्षापूर्वी हा पाईप कोणताही कानून कायदे हाताखाली न घेता पायाखाली तुडून हा बुजवला होता. या विषयाचा आज संदर्भ देण्याचा विषय असा होता की आपले आष्टी पाटोदा मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी काल एक आमसभा घेतली आष्टीत आणि त्या आमसभेत हा समाजसेवक म्हणून आम्ही हा मुद्दा उपस्थित केला की बुवा अण्णा आमची अशी पाच सहा गावाची अडचण आहे आणि पाईप आम्हाला ओपन पाहिजे. त्या गोष्टीची अण्णांनी त्वरित दखल घेतली आणि आमसभेत जाहीर सांगितलं की येत्या दहा दिवसात तुमचा पाण्याचा पाईप मी ओपन करून देतो. त्या गोष्टीचा ग्राउंड रिपोर्ट म्हणून आज आपण इथं आलो आहोत. या सिमेंटी भिंतीच्या खाली पाईप आहे. पाईपाची साईज साधारणतः साडेचार फुटाची गेज आहे आतून. अज्ञात व्यक्तींनी तो पाईप सहा फुटांतरामध्ये जाऊन बुजवलेला आहे. हा पाईप ज्यावेळेस बुजवला त्यावेळेस आम्ही ओपन होण्यासाठी समाजसेवक या नात्याने नगर जामखेड रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन केलं. त्यानंतर आष्टी तहसीलवर धरणे आंदोलन केलं, पण त्याचा उपयोग होत नव्हता म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढं चार दिवस आमरण उपोषण केलं आणि कलेक्टर साहेबांनी, विद्यमान कडे कलेक्टर साहेबांनी संबंधित विभागाला सक्त आदेश दिला की कोणत्याही क्षणी जा आणि तो पाईप हा नदी पात्रात पाणी सोडायचा आहे ना तर तो ओपन करून द्या. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये इथे अनेक मशनरी हा पाईप ओपन करायसाठी आल्या होत्या, त्यासोबत दुरुस्तीचं काम काढलं. तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या कडानी साठवण तलावाची त्यावेळेस तीन मीटर भिंत उंच करण्यात आली, सांडवाचं दुरुस्ती करण्यात आली, अनेक ठिकाणी भिंती खचल्या होत्या त्यासुद्धा दुरुस्त करण्यात आल्या, भिंतीवरचे झाडं झुडं काढण्यात आले. पण मुख्य उद्दिष्ट असा होता, केंद्रस्थानीचा विषय असा होता की ह्या ठिकाणी बंद केलेला पाईप ओपन करायचा होता आणि ज्यावेळेस तो बंद करायचा पाईप ओपन करण्यासाठी मशिनरी चालू झाल्या त्यावेळेस अनेक समूह एकत्र येऊन त्याला विरोध केला. त्यावेळेस आम्ही समाजसेवक या नात्याने आंबोळा पोलीस स्टेशनची मदत घेतली, पण कायदा आणि सुव्यवस्था ही त्यावेळेसही लोकांनी पायाखाली तुडवली. नवे नवे अण्णाच्याच भाषेत सांगायचं म्हणलं तर हा पाईप बुजवण्यामागं सुद्धा कुणीतरी एक आका होता आणि पाईप ओपन व्हावा नाही म्हणूनही एक राजकीय आका भांडत होता आणि समाजाचा हिताच्या गोष्टी होऊन देत नव्हता. पण मला पुन्हा एकदा अण्णांचं कौतुक करायची, आभार मानायचे तर की हा आमच्या पाच गावासाठी जीवनवाहिनी आहे. ह्या वाहिनीतून जर पाणी आलं तर आमचे पाच गावाचे शेतीचे पिकं असन, पिण्याच्या पाण्याची अडचण असन. अण्णा तुम्ही हा जे मुद्दा घेतला आज तुम्ही पहा, हा पाईप तीन फूट अंतरावर पाईप आहे आणि दोन फूट पाणी कमी, आणखीन एक दीड फूट पाणी कमी झालं की ते काम करता येतं. काम करायचं बी काही अवघड नाही, विषय नाही, काही नाही. एक ब्रॅकेट आणून थोडंसं ऑपरेट करून ते दगडं फक्त बाजूला काढायचे आणि दगडं बाजूला काढता क्षणीच हे पाणी कमला नदी पात्रात येणार आहे. आणि माझे तुम्हाला पुन्हा सुद्धा सुलेमान देवरा, हिवरा, पिंपटखेड, भोजेवाडी, कन्हैवाडी, कुंभेवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे, अण्णा विधानसभेच्या निवडणुकीत हे सर्व लोक तुमच्यासोबत ताकदीने होते आणि तुम्ही हा ताकदीने मुद्दा शब्द दिला आम्हाला की आम्ही हा पाईप ओपन करू. भले आठ दिवसाच्या पुढं पाण्यावर अडचणी आल्या तरी चालते, मागं पुढं हो, पण तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा जो पाईप ओपन करायचा शब्द आम्हाला दिलाय तो शब्द तुम्ही पाळावा आणि सर्वसामान्य याचा न्याय द्यावा आणि तुम्ही देणार आहात हा विश्वास आहे. म्हणूनच ग्राउंड रिपोर्ट म्हणून मी तुम्हाला तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि एका राजकीय शक्तीने या सर्व गोष्टी राजकीय शक्तीच्या पाठिंब्यानेच ह्या गोष्टी झाल्या आता. आणि जर तुम्ही ह्या गोष्टी आम्हाला निष्पन्न करून देत असाल तर मी तुमचा समाजसेवक या नात्याने, परमेश्वर घोडके या नात्याने जाहीर आभार मानतो आणि तुम्हाला विनंती करतो की बुवा येत्या महिनाभरात का होईना पण हा पाईप ओपन करून आम्हाला तुम्ही द्यावा आणि तुम्ही देतान ही एक अपेक्षा मागतो आणि तुम्ही घेतलेला निर्णय आणि तुम्ही दिलेल्या शब्दात तुम्ही जागतान अशी एक अपेक्षा ठेवतो आणि तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. नमस्कार, धन्यवाद.